जेव्हा आपण समाजापर्यंत पोहोचतो, पक्ष बांधणीच्या माध्यमातून असो किंवा एखाद्या सामाजिक कामासाठी जेव्हा आपण समाजात तेव्हा अनेक प्रश्न येतात आणि काही प्रश्न आवासून आणि मन सुन्न करणारेही प्रश्न समोर येतात. आजच्या समाज राजकारणाची दिशा फार वाईट वळणाला चाललेली आहे. पक्ष फोडणे आणि राजकारण करणे. जेव्हा पक्ष स्थापन झाले तेव्हा मी एक साधी कार्यकर्ती होती, माझ्याकडे कुठलेही पद नव्हतं. मला यशस्विनी अभियानाचा उत्कृष्ट कार्य करण्याचा पुरस्कारही मला पवार साहेबांच्या हस्ते मिळालेला आहे.
नमस्कार, NavaRashtraमध्ये मृणाल ढोक आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांशी चर्चा करत असतो. या कार्यक्रमामध्ये मी कार्यकर्त्या या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहे वर्षाताई निकम. त्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी पक्ष स्थापन झाले तेव्हा जेव्हा पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्यावेळेसच मी पक्षामध्ये प्रवेश केला. असे खूप अनुभव आलेले आहे मला की ज्या गोष्टीने मी भावनिक झालेली आहे. मला स्वर्गीय आर आर पाटील यांचं नाव घ्यावं वाटेल की जेव्हा मला असं कुठलं क असं एक संकट माझ्यावर आलं होतं तर मी त्यांना फोन केला तर त्यांनी खूप जिव्हाळ्याने संवेदनशीलपणे मला त्याचं निराकरण केलं होतं. परिवारसोबत आहे म्हणून मी राजकारण आणि सामाजिक कार्य सामाजिक कार्य करू शकते. जेव्हा आपण समाजापर्यंत पोहोचतो, पक्ष बांधणीच्या माध्यमातून असो किंवा एखाद्या सामाजिक कामासाठी जेव्हा आपण समाजात तेव्हा अनेक प्रश्न येतात आणि काही प्रश्न आवासून आणि मन सुन्न करणारेही प्रश्न समोर येतात. महिलांच्या बाबतीत किंवा तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या बाबतीत किंवा एखाद्या युवकाच्या संदर्भात किंवा एखाद्या गावाच्या विकासाच्या संदर्भात असे प्रश्न माझ्यासमोर वारंवार येतात आणि मी ते निराकरण करण्याचा प्रयत्न करते पक्षाच्या माध्यमातून. कारण पवार साहेबांचं स्लोगनच आहे ऐंशी टक्के सामाजिक कार्य समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तो वसा घेऊनच मी संघटनेची बांधणी करत असते. आजच्या समाज राजकारणाची दिशा फार वाईट वळणाला चाललेली आहे. पक्ष फोडणे आणि राजकारण करणे. जेव्हा आपण समाजापर्यंत पोहोचतो, पक्ष बांधणीच्या माध्यमातून असो किंवा एखाद्या सामाजिक कामासाठी जेव्हा आपण समाजात येतो तेव्हा अनेक प्रश्न येतात आणि काही प्रश्न आवासून अनेक मन सुन्न करणारेही प्रश्न समोर येतात. विरोधी म्हणजे आजचे सत्ताधारी करतात आहे आणि ते करून देशातलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे. जातीयवाद असेल, दंगली असेल, रोजगारांना काम नसेल किंवा महिला सुरक्षेचा प्रश्न असेल आणि सर्वात जास्त यवतमाळ जिल्हा देशातल्या शेतकऱ्याकडे लक्ष नाही, त्यातल्या त्यात यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडे मुळीच या शासनाचं लक्ष नाही. जेव्हा पक्ष स्थापन झाले तेव्हा मी एक साधी कार्यकर्ती होती, माझ्याकडे कुठलेही पद नव्हतं. त्याच्यानंतर मी माननीय ॲडव्होकेट उषाताई दराडे यांच्या संपर्कात आली. त्या तेव्हा प्रदेशाध्यक्ष होत्या आणि त्यांनी मला एक त्यांच्या कार्यकारिणीत मला एक पद दिलं. ते पद काम करत असताना त्यांनी मला जिल्हा अध्यक्षाची संधी दिली आणि खऱ्या अर्थानं मी राष्ट्रवादी महिला काँग्रेसची जिल्हा अध्यक्ष म्हणून कामाला माझी सुरुवात झाली. त्याच्यानंतर अनेक विविध पदं मी घेतले. निरीक्षक म्हणून राहिले मी. गोंदिया जिल्हा असेल, भंडारा असेल, नांदेड असेल, महिला विंगचं काम करत असतानाच मला प्रदेशवरही आर आर पाटलांनी आणि ॲड अरुणभाई गुजरातींनी घेतलेलं होतं. माझ्याकडे दोन पदं होती. त्याच्यानंतर निरीक्षक म्हणूनही मी अनेक जिल्ह्यामध्ये कामं केली. संघटना म्हणून यवतमाळ जिल्ह्यामध्ये मी खूप चांगलं काम केलं. माननीय खासदार सुप्रियाताई सुळेंनी मला यशस्विनी अभियानामध्ये घेतल्यानंतर मी जिल्हा समन्वयक ते विभागीय समन्वयक काम केलं आणि त्या कामाच्या स्वरूपात मला यशस्विनी अभियानाचा उत्कृष्ट कार्य करण्याचा पुरस्कारही मला पवार साहेबांच्या हस्ते मिळालेला आहे. nashik येथे तो कार्यक्रम संपन्न झाला. त्याच्यानंतर जयंत पाटील साहेबांनी, माननीय जयंत पाटील साहेबांनी मला त्यांच्या कार्यकारिणीत प्रदेशवर घेतलं. त्या दरम्यान मला विदर्भाचं निरीक्षक केलं, महिला विंगचं. मी पॅरेंट्सला काम करत असताना मला अतिरिक्त हे काम दिलं. त्याच्यानंतर मला विभागीय अध्यक्ष म्हणून पुन्हा जबाबदारी दिली आणि अमरावती विभागाचं मला अध्यक्ष केलं. आणि पक्ष फुटल्यानंतर माननीय पवार साहेबांचा पक्ष ज्या पद्धतीने सर्व आपण पाहिलेला आहात, त्या पक्षफुटीनंतर मला यवतमाळ जिल्ह्याचं पॅरेंट बॉडीचा अध्यक्ष दिलं आणि माननीय पवार साहेब असतील, माननीय जयंत पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई यांनी माझ्यावर मोठा विश्वास करून, माननीय अनिल देशमुख साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या संघटनेचं काम करण्याचं एक कार्यकर्तीला जबाबदारी दिली.